नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहतात युवा दर्पण लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. मी जीवघेणा प्रवास सुरू केलाय, मनोज जरांगे पाटील यांचा शिंदे सरकारला इशारा. आगामी विधानसभा निवडणुका एकनाथ शिंदे यांच्याच नेतृत्वाखाली लढणार, अजित पवार स्पष्टच बोलले. ज्यांना सर्वात जास्त गरज त्यांना बाप्पांनी सद्बुद्धी द्यावी, गणपती विसर्जनाच्या वेळी देवेंद्र फडणवीस यांची गणरायाकडे मागणी. अरविंद केजरीवाल यांनी एलजींना सोपवला राजीनामा, आतिशी मार्लेनाकडून सत्ता स्थापनेचा दावा. भाजपाचा मुख्यमंत्री होणार असेल तर देवेंद्रजी आमच्या मनातील मुख्यमंत्री, गिरीश महाजन. विरोधी पक्षनेते राहुल गांधींचा पासपोर्ट रद्द करा, केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांची मागणी. आमच्यासोबत राहिले तर सुरक्षित राहतील, साथ सोडणाऱ्या मेहुण्यांना अशोक चव्हाणांचा इशारा. धुळ्यात विसर्जन मिरवणुकीत ट्रॅक्टरच्या चाकाखाली आल्याने 3 लहान मुली ठार, गावावर शोककळा. आणि काश्मीरात उद्या 24 जागांसाठी मतदान, पहिल्या टप्प्यात मेहबूबांच्या कन्या इल्तिजांसह 219 उमेदवार. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. आज 17 सप्टेंबर 1948 या वर्षी आजच्याच दिवशी मराठवाडा हा भारत सरकारचे तत्कालीन गृहमंत्री पोलादी पुरुष वल्लभभाई पटेल यांनी केलेल्या पोलीस कारवाईमुळे मराठवाडा हा प्रदेश हैदराबादच्या निजामाच्या जुलमी राजवटीतून मुक्त झाला. आज मुक्तीसंग्राम दिनानिमित्त बीड येथील हुतात्मा स्मारकास पुष्पचक्र अर्पण करून राज्याचे कृषी मंत्री तथा बीड जिल्ह्याचे पालकमंत्री धनंजय मुंडे, राज्य अन्न आयोगाचे अध्यक्ष ॲडव्होकेट सुभाष राऊत यांच्यासह विविध लोकप्रतिनिधी, पदाधिकारी, स्वातंत्र्य सैनिक, नागरिक यांनी मोठ्या संख्येने उपस्थिती लावून अभिवादन केले. यावर्षी बीड जिल्ह्यात एकूण 1473 ठिकाणी गणेश मूर्तींची प्राणप्रतिष्ठा करण्यात आली असून आज दिनांक 17 सप्टेंबर रोजी लाडक्या बाप्पाला निरोप देण्यात येणार आहे. सर्व मिरवणुका शांततेत पार पाडाव्यात यासाठी बीड जिल्हा पोलीस दलाने विशेष काळजी घेत बंदोबस्तासाठी विशेष पथकासह तब्बल 2500 पोलिसांची फौज तैनात करण्यात आलेली आहे. तसेच लेझर शो व डीजे वाजविणाऱ्यांवर कारवाई होणार आहे. दरम्यान गणेश भक्तांनीही नियमांचे पालन करून हा उत्सव शांततेत पार पाडावा असे आवाहन बीडचे पोलीस अधीक्षक अविनाश बारगळ यांनी केले आहे. बीड शहरातील मित्रनगरमधील एकता कॉलनीच्या एकता गणेश मंडळाने पहिल्याच वर्षी विविध सामाजिक उपक्रम राबवत इतर गणेश मंडळांसाठी एक आदर्श समोर ठेवला आहे. यावर्षी प्रथमच कॉलनीतील ज्येष्ठ नागरिकांच्या मार्गदर्शनाखाली एकता गणेश मंडळाची स्थापना करण्यात आली. पहिलेच वर्ष असले तरी मंडळाने विविध सामाजिक उपक्रम राबवले. यामध्ये आवर्जून उल्लेख करावा असे डॉक्टर सूरज कोठावळे, डॉक्टर रेशमा मुरकुटे आणि डॉक्टर नागरगोजे यांच्या पुढाकाराने व गेवराई PHCच्या सहकार्याने भव्य असे रक्तदान शिबिर, हेल्थ चेकअप शिबिर घेण्यात आले. यामध्ये 21 जणांनी रक्तदान केले तर 40 लहान बालकांसह जवळपास 150च्या आसपास नागरिकांनी हेल्थ चेकअप करण्यात आले. यामध्ये शुगर, BP, पोटाचे विकार, दात, डोळे यासारख्या विविध तपासण्या करण्यात आल्या. तसेच रांगोळी, चित्रकला, लिंबू चमचा, महिलांसाठी उखाणे यासारख्या विविध स्पर्धाही घेण्यात आल्या. तसेच काल महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले. तर मंडळाच्या आरतीसाठी माजी मंत्री जयदत्त अण्णा क्षीरसागर, डॉक्टर योगेश भैया क्षीरसागर तसेच बीड नगरपालिकेचे माजी बांधकाम सभापती श्री विनोद भैया मुळूक यांची उपस्थिती लाभली. सर्व कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मंडळाचे अध्यक्ष ओंकार लावणेसह ॲडव्होकेट SS Bargaje, Shrikant Mule, Pawan Giri, Ganesh Dodke, Ishwar Gunjal, Amar Nanavare, Abhijit Raut यांनी परिश्रम घेतले. तर प्राध्यापक राम शिंगारे, बँक मॅनेजर राजू नागरगोजे, प्राध्यापक खाकरे, बडगुजर सर, काळे सर, कोठावळे, दोडके, प्राध्यापक नपते, आंधळकर, राऊत, पत्रकार नरनाळे, रणजित मुंडे, प्राध्यापक सचिन वनवे, मधुकर वनवे, राजेंद्र तिडके, खाडे यांच्यासह कॉलनीतील सर्वच नागरिकांचे सहकार्य व मार्गदर्शन लाभले. शिरूर कासार तालुक्यातील बडेवाडी येथे एका ओढ्यात विद्युत प्रवाह उतरल्याने दोन बैलांचा मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना रविवारी घडली. तर शेतकरी बैलगाडीतील लाकडी फळ्यांमुळे बालंबाल बचावला. बडेवाडी येथील शेतकरी संजय पाराजी तांदळे हे रविवारी सकाळी 10च्या सुमारास शेतात जात असताना त्यांना एका ओढ्यातून जावे लागत होते. मात्र ओढ्यात विद्युत तार तुटून पडल्याने पाण्यात विद्युत प्रवाह उतरला होता याची त्यांना कसलीही कल्पना नव्हती. ओढ्यात बैलगाडी नेताच अंगाला थोड्या मुंग्या आल्याची त्यांना जाणीव झाली. त्यांनी सावधगिरीने गाडीतून उडी मारली. मात्र बैलगाडी पाण्यातच राहिल्याने विद्युत धक्का लागून दोन्हीही खिल्लार बैल जाग्यावरच दगावले. यामुळे तांदळे यांचे मोठे नुकसान झाले आहे. घटनेची माहिती मिळताच वीज वितरण कंपनीच्या कर्मचाऱ्यांनी वीज पुरवठा खंडित केला. मात्र त्यापूर्वीच दोन्ही बैलांचा जीव गेला होता. वाऱ्यामुळे ओढ्याजवळील चंदनाचे झाड तारेवर तुटून तार तुटली असावी असा प्राथमिक अंदाज व्यक्त केला जात आहे. शाखा अभियंता रोहित कांबळे यांनी घटनेचा पंचनामा केला. अपदग्रस्त शेतकऱ्याला आर्थिक मदत मिळावी अशी मागणी या परिसरातील शेतकऱ्यांकडून होत आहे.
दरवर्षीप्रमाणे किल्ले धारूर शहरात श्री गणेश विसर्जन मिरवणूक मोठ्या थाटात व उत्साहात पार पडली. दरवर्षीप्रमाणे यावर्षीही गणेश मंडळांनी आपापली विविधता जपली. जय किसान गणेश मंडळाने सूप आणि दुरड्या वापरून पर्यावरणपूर्वक अशी बनवलेली गणेशाची मूर्ती भक्तांसाठी खास आकर्षण ठरली. ढोली, बाजे, लेझिम पथके, विविध प्रकारची वाद्ये यांनी परिसर दणाणून गेला होता. याप्रसंगी चोख पोलीस बंदोबस्तासह सहाय्यक पोलीस निरीक्षक DB Waghmode हे स्वतः परिस्थितीवर लक्ष ठेवून होते. एकंदरीतच किल्ले धारूर शहरात विसर्जन मिरवणुका शांततेत आणि खेळीमेळीच्या वातावरणात पार पडल्या. शेवटी श्री गणरायाला भक्तांनी जड अंतकरणाने निरोप दिला. युवा दर्पण लाईव्हसाठी विष्णू रंदवे, किल्ले धारूर. गेल्या वर्षी 16 सप्टेंबर रोजी मराठवाडा मुक्ती संग्रामाच्या अमृत महोत्सवाचे निमित्त साधून छत्रपती संभाजीनगरमध्ये मंत्रिमंडळाची बैठक घेण्यात आली होती. यात सांस्कृतिक मंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी मराठवाड्यातील निजामकालीन 70 पोलीस ठाण्यांच्या इमारती बांधण्याची घोषणा केली होती. मात्र अद्याप निजामकालीन पोलीस ठाण्यांसाठी नवीन इमारत अथवा दुरुस्तीची कामे सुरू करण्यात आलेली नाहीत. नेकनूर आणि पिंपळनेर पोलीस ठाण्यांची दुरवस्था झाली असून नवीन इमारतींसाठी निधी उपलब्ध करून देण्यात यावा. तसेच पोलीस निवासस्थानांचे अंबेजोगाई आणि परळी येथील काम अद्याप सुरू करण्यात आलेले नाही, ते सुरू करण्यात यावे. तसेच नेकनूर पोलीस ठाण्यातील 2 पोलीस अधिकाऱ्यांच्या बदल्या झाल्या असून त्यांच्या जागी तातडीने नवीन अधिकाऱ्यांची नियुक्ती करण्यात यावी. यासाठी सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर गणेश ढवळे लिंबा गणेशकर यांच्या नेतृत्वाखाली आज दिनांक 17 सप्टेंबर मराठवाडा मुक्ती संग्राम दिनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन करण्यात येऊन जिल्हाधिकारी बीड यांच्यामार्फत पालकमंत्री धनंजय मुंडे यांना निवेदन देण्यात आले. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.